मित्रांनो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे एक राजकीय. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रमुख शरद पवार यांनी काही दिवसांपूर्वी एका ठिकाणी भाषण करताना एक गुगली टाकली. नेहमीच ते काय काय बोलत असतात, पण ह्यावेळेचं त्यांचं बोलणं जरा वेगळं होतं. ते वेगळं ह्याच्यासाठी की शरद पवार यांच्यावर खूप कमी वेळा पण खरा आरोप होतो की त्यांनी त्यांच्या गुरूंचं सरकार पाडलं. नेमका याच विषयावर त्यांनी पहिल्यांदा एका जाहीर सभेमध्ये भाष्य केलं. ते भाष्य असं होतं की इंदिरा काँग्रेसपासून एक काँग्रेस अलग होती आणि त्यांनी वेगळी विधानसभा निवडणूक लढवली. वेगळी विधानसभा निवडणूक लढवल्यावर लढवल्यावर दोघांनाही बहुमत मिळालं नाही, पण जनमताचा कौल असा होता की दोन्ही पक्षांनी एकत्र यावं आणि सरकार बनवावं. केवळ दोघांनी सत्ता स्थापन करण्याचा हा एकमेव मार्ग होता. विरोधी पक्षांना विरोधी पक्षाचं सरकार येऊ द्यायचं नाही हा चंग बांधलेल्या दोन्ही काँग्रेसनी शेवटी एकत्र येण्याचा निर्णय घेतला आणि वसंतदादा मुख्यमंत्री झाले. वसंतदादा मुख्यमंत्री व्हायला तसा म्हटला तर विरोध कोणताही नव्हता, एकमुखानं त्यांची स निवड झाली होती. पण या दरम्यान असं झालं की वसंतदादांनी दोन्ही काँग्रेस एकत्र यावीत, म्हणजे दोन्ही काँग्रेसचं विलिनीकरण व्हावं यासाठी प्रयत्न सुरू केले. आता यासाठी प्रयत्न सुरू केल्यानंतर दोन्ही काँग्रेसमधील, विशेष करून वसंतदादांच्या काँग्रेसमधील, ज्या काँग्रेसमध्ये शरद पवारसुद्धा होते, यशवंतराव चव्हाणसुद्धा होते, तर या या काँग्रेसमधील शरद पवार ज्या पक्षामध्ये होते, वसंतदादा ज्या पक्षामध्ये होते, त्या काँग्रेसमधील काही लोकांचा दोन्ही पक्ष एकत्र विलीन होण्यास विलीन होण्यास विरोध होता. त्यामुळे वस मात्र वसंतदादा त्यांच्या निर्णयावर ठाम होते. शेवटी वसंतदादांनी वसंतदादांना सत्तेतून बाहेर खेचण्याचा शरद पवारांनी मनसुबा रचला. नुसता रचला नाही तर तो अंमलातसुद्धा आणला. त्यांनी यशवंतराव यांना यशवंतराव चव्हाण यांना सांगून शरद पवार शरद पवारांनी यांचं सरकार पाडलं, वसंतदादांचं सरकार पाडलं. आता वसंतदादा यांना शरद पवार आपले राजकीय गुरु मानत असत. आता हे जे मी आजपर्यंत आत्तापर्यंत जे बोललो हे माझी माहिती नाही आहे, तर शरद पवारांनी अलीकडच्या सभेमध्ये ही सगळी माहिती दिलेली आहे. याचा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर निश्चितपणे पाहू शकता. तर त्यानंतर शरद पवारांनी म्हणजे त्यानंतर शरद पवार म्हणजे आता त्यानंतर मुख्यमंत्री कोण करायचा, तर त्यावेळी वसंतदादांनी शरद पवारांचं नाव सुचवलं की राज्याला पुढे नेणार नेता जर कोणी असेल तर शरद पवार आणि त्यांच्या हात त्यांच्या हातात त्यांनाच मुख्यमंत्री करावा आणि त्यांच्या हातात सत्ता सोपवावी असं वत वसंतदादांनी सांगितल्याचं शरद पवारांनी म्हटलंय. मित्रांनो, वसंतदादांचं सरकार शरद पवारांनी पाडलं याच्यावर अनेक वेळा आरोप झाले, पण ते फारसे त्याच्यामुळे त्याच्याभोवती राजकारण फिरलं नाही कधी. कारण शरद पवारांना आजसुद्धा मानणारी लोकं आहेत. त्यांच्या अनेक गुन्ह्यांना महाराष्ट्रानं आणि महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांनी असतील, सामान्य लोकांनी क्षमा केलेली आहे. तर या शरद पवारांनी वसंतदादा किती छान अंतःकरणाचे, उदार अंतःकरणाचे होते हे भासवण्यासाठी स्वतःचा एक मध्ये गुन्हाही कबूल करून टाकला. म्हणजे उद्या ते म्हणायला मोकळे की मी असं गुन्हा कबूल कधीच केलेला आहे, माझ्याकडून ती चूक झाली वगैरे वगैरे, मी तो गुन्हा उदार अंतःकरणाने आपण कसा तो गुन्हा कबूल केला असं ते सांगतील. पण हे सांगताना त्यांनी वेळ कुठली निवडली तर वसंतदादा किती छान अंतःकरणाचे होते, उदार अंतःकरणाचे होते हे सांगताना त्याने आपली चूकसुद्धा कबूल करून टाकली या दरम्यान आणि टाळ्याही मिळवल्या. याचा वस म्हणजे शरद पवार किती धूर्त माणूस आहे हे तुम्ही पाहू शकता याच्यातून की त्यांनी वेळ निवडली म्हणजे त्यांनी स्वतःचा गुन्हा कबूल केला, ते लोक तिथले समोरचे लोक विसरूनसुद्धा गेले. त्यांनी शरद पवारांनी एवढं संमोहित त्यांना करून टाकलं की शरद पवारांनी केवढा मोठा गुन्हा केला हे सुद्धा कार्यकर्ते विसरून गेले आणि वसंतदादांचं उदार अंतःकरणाचं ते त्यांनी पुढे उदाहरण दिलं, त्याच्यावर लोकांनी टाळ्या टाळ्या मारल्या, टाळ्या पिटल्या. आता शरद पवार हे धूर्त राजकारणी आहेत, पण त्यांनी स्वतःच्या धूर्तगिरीचा उपयोग हा कुठल्याही चांगल्या कामासाठी केला नाही, फक्त स्वतःच्या भल्यासाठी केला आणि उरलेलं जे असेल ते दुसऱ्याचं नुकसान करण्यासाठी केलं. शरद पवारांची विचारसरणी जी आजपर्यंत राजकीय विचारसरणी तुम्ही पाहिला तर अशी असते की मी सत्तेवर येणार नसेल तर तोही आला नाही पाहिजे, असे असं करता करता असं करण्यासाठीच त्यांनी वसंतदादांचं सरकार पाडलं. मध्ये मध्यंतरी पुलोद आघाडी स्थापन केली, नंतर सोनिया गांधींचा मुद्दा आला, सोनिया गांधी पंतप्रधान होणार असं जेव्हा राजकीय त्याच्यासाठी त्या दृष्टीनं हालचाल चालू झाल्या तेव्हा त्यांच्या विदेशीपणाचा मुद्दा पुढे आणून त्यांच्यापासून फारकत घेतलेली राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन केली आणि राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन केल्यानंतर काही दिवसातच राष्ट्र त्याच पक्षाशी युती केली, काँग्रेसबरोबर युती केली. म्हणजे हे सगळे जर तुम्ही प्रयोग पाहिले तर हे प्रयोग इतके वाईट आहेत, पाठीत खंजीर खुपसणार आहेत की तुम्हाला आता जे वाटतं आता जे वाटतं की ह्याने विचारसरणी नसताना त्याच्याशी युती केली, त्यानं त्याच्याशी युती केली, वेगवेगळ्या विचारांच्या पक्षांशी हे जे म्हणतो त्याच्यापुढे सुद्धा हे गौण आहेत आणि त्या काळातले आहेत, ज्या काळात असं काही वाईट स्तरावरचं राजकारण नव्हतं त्या काळात हे लढलेले हे आहेत. मध्यंतरी तुम्ही पाहिला असाल, म्हणजे आता आठ दहा वर्षापूर्वी भाजपला आणि बाहेरून पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. ज्यावेळी शिवसेना देणार नव्हती पाठिंबा पहिल्या वेळी टर्ममध्ये, त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पाठिंबा देईल, बाहेरून पाठिंबा देईल असं विधान करून त्यांनी खळबळ उडवून दिली. म्हणजे शरद पवारांची विचारसरणी जी आहे ती धोकेबाज अशी विचार धोकेबाज अशीच राहिलेली आहे. त्यांची राजकीय इमेज जी आहे ती धोकेबाज अशीच राहिलेली आहे. म्हणून मी एका माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की शरद पवारांनी शरद पवारांचं जे राजकीय नुकसान जे झालेलं आहे, राजकीय नुकसान याच्यासाठी की त्यांची महत्त्वाकांक्षा होती की पंतप्रधान व्हावं. इंदिरा सॉरी राजीव गांधींची हत्या झाल्यानंतर पंतप्रधानपदी कोण बसवावं याच्यावर जेव्हा चर्चा विनिमय सुरू होते त्यावेळी इतर नेत्यांबरोबर म्हणजे पी व्ही नरसिंहराव किंवा इतर कोणी नेते जे होते त्यांच्याबरोबर शरद पवारांचं नावसुद्धा आघाडीवर होते आघाडीवर होतं. मात्र आयत्यावेळी त्यांच्या नावाला विरोध झाला, कारण ते एक धोकेबाज नेते आहेत, ते काँग्रेसला कधीही धोका देऊ शकतात आणि मूळ काँग्रेस ते संपवू शकतात असा मतप्रवाह बा काँग्रेसमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर वाढला आणि त्यामुळे पी व्ही नरसिंहराव यांची काही कारण नसताना वर्णी लागली आणि शरद पवारांचं नाव मागे पडलं. ही सर्वश्रुत गोष्ट आहे. शरद पवारांची बुद्धिमत्ता पंतप्रधान होण्याच्या पात्रतेची नाही असं म्हणणं खूप चुकीचं आहे, कारण शरद पवारांकडे खूप बुद्धिमत्ता आहे, पण त्यांनी त्यांची बुद्धी जी आहे ती कुठे चालवावी याची त्यांना बुद्धी नाही. त्यांनी ती बुद्धी जर चांगल्या स्वतःची इमेज सुधारण्यासाठी, स्वतःच्या राज्यात पुढे नेण्यासाठी अशा जर ठिकाणी चालवली असती तर शरद पवार आज महाराष्ट्राचे एकमेव नेते असे राहिले असते की ते महाराष्ट्राचे म्हणजे देशाचे पंतप्रधान झाले असते, महाराष्ट्राचे एकमेव सुपुत्र. पण ते होणं नाही, महाराष्ट्राच्या नशिबी नाही. म्हणून मी म्हणतो शरद पवारांचं राजकीय नुकसान जे आहे ते ना अजित पवारांनी केलं ना इतर त्यांच्या अवतीभोवतीच्या नेत्यांनी केलं, जे बंडखोरी करतात शरद पवारांशी त्यांनी केलं. शरद पवारांनी शरद पवारांचं राजकीय नुकसान हे शरद पवार आणि शरद पवार या एकमेव व्यक्तीनं केलेलं आहे. त्यांच्या बुद्धिमत्तेबद्दल कोणीही शंका घेऊ शकत नाही, कारण त्यांनी अफाट बुद्धिमत्ता अफाट बुद्धिमत्ता कमवलेली आहे. राजकीय डावपेच कसे आखावेत ह्याचं त्यांना ज्ञान आहे. पण मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, आपण एखादी गोष्ट आहे ती कोणाच्या हातात देतो ना त्याच्यावर खूप काही अवलंबून असतो. कोलीत असेल ना तर ते माकडाच्या हातीत दिलं तर ते कुठेतरी आग घालेल, तेच माणसाच्या हातात दिले तर माणूस कुठेतरी जाळ पेटवेल, त्याच्यावर जेवण करेल आणि तो खाऊ लागेल. हा दोन गोष्टीमधला फरक आहे. शरद पवारांना मी अशी कुठली उपमा देत नाही, पण मी तुम्हाला एक गोष्ट याच्यासाठी सांगितली की शरद पवारांच्या हाती एखादी गोष्ट सोपवला तर ते त्यांचा कसा वापर करतील हे तुम्हाला मी एवढं जेवढं आतापर्यंत तुमच्यासमोर जे बोललो त्याच्यावर तुम्हाला कळून येईल. म्हणजे त्यांनी कोणाचं सरकार पाडायला मागे पुढे सुद्धा पाहिलं नाही आणि ते त्याची जाहीर कबुलीसुद्धा देतात कबुली देतात, आता काही कारण नसताना देतात. त्यांचा तो गुन्हा पचलेला सुद्धा आहे, काही लोकांना माहितीसुद्धा नाही. एकोणीसशे अडुसष्ट सालची मित्रांनो गोष्ट आहे, जेव्हा तुम्ही आम्ही तर खूप म्हणजे माझा तर जन्मच झाला नव्हता आणि काहींचा जन्म झाला असेल तर त्यांचं वय हे या गोष्टी कळण्याइतपत नसेल.
मित्रांनो, शरद पवारांनी जे जे राजकीय प्रयोग केले ते ते काही दिवसांपुरते टिकले आणि महत्त्वाचं म्हणजे केंद्रामध्ये नेता गेला, संरक्षण मंत्री पदापर्यंत पोहोचलेला, पंतप्रधानपद काही गोष्टींमुळे ज्या पंतप्रधानपदाने हुलकावणी दिली त्या केंद्रामध्ये स्थिरस्थावर झालेल्या शरद पवारांना पुन्हा महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्रात लक्ष घालावं लागतं. हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहेच, पण शरद पवारांचं राजकीय नुकसान करणारंसुद्धा आहे. त्यांनी जर अशा राजकीय खेळ्या खेळल्या नसत्या, खे राजकीय खेळी हा एक राजकीय जीवनाचा भाग राहतो, पण राजकीय खेळी करताना त्यामध्ये कोणाचं पाठीत खंजीर खुपसता खुपसला गेला नाही पाहिजे. राजकीय विश्वासार्हता आहे ती तुमच्या राजकीय खेळीमध्ये जपली गेली पाहिजे. ती अजिबात कुठल्याही पावलांवर शरद पवारांनी जपली नाही, त्यामुळे त्यांचं राजकीय नुकसान खूप मोठ्या प्रमाणावर झालं. एक पंतप्रधान पदाचा महाराष्ट्राचा उमेदवार हा मागे पडला. भविष्यात पंतप्रधानपदी बसेल असा सध्या तरी कोणी उमेदवार आपल्या अवतीभोवती दिसत नाही. शरद पवार ते एकमेव होते, पण त्यांच्या बुद्धिमत्तेमुळे, त्यांच्या वाईट बुद्धीमुळे, वाईट चालीमुळे ते नाव त्यांचं मागे पडलं. सांगायचं महत्त्वाचं म्हणजे शरद पवारांना खूप हुशार असं मानतात. मी सुद्धा म्हणतो की शरद पवार खूप हुशार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदीसुद्धा म्हणतात की शरद पवारांचं बोट धरून मी राजकारणात आलो वगैरे वगैरे. पण मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, ज्या हुशारीमुळे कोणाचं भलं होत नाही ती हुशारी काय कामाची? मला सांगा, कधीही मोदींचं नावसुद्धा नव्हतं पंतप्रधान पदाच्या शर्यतीत, ना ते खासदार होते. असा माणूस येतो आणि डायरेक्ट खा पंतप्रधानपदी बसतो. आणि जे ज्यांनी इतके वर्ष काम केले, इतकी राजकीय कारकीर्द ज्यांची आहे, जो त्या अफाट बुद्धिमत्ता ज्यांच्याकडे आहे, तो महाराष्ट्राचा माणूस मात्र पंतप्रधानपदापासून कायमस्वरूपी लांब राहतो. याच्यातच सगळं आलं. आता तुम्ही ठरवा कोण हुशार, कोण आणि कोण ढ आहे, कोण कुशाग्र बुद्धिमत्तेचा आहे, कोण अल्पबुद्धिमत्तेचा आहे. मित्रांनो, शरद पवारांबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला निश्चित कळवा. तुमच्या याबद्दलच्या काय भावना आहेत ते सुद्धा कॉमेंटमध्ये टाकायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.